मंत्रिमंडळ विस्तारात मोठे फेरबदल होणार! काही मंत्र्यांचं प्रमोशन तर काहींचं खातं बदलणार! आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे नेते राज्याच्या राजकारणात मोठं पाऊल उचलणार आहेत. राज्य सरकारचा रखडलेला मंत्रिमंडळ विस्तार अखेर आता विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनापूर्वी होणार आहे. या मंत्रिमंडळ विस्तारात मोठे बदल होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. लोकसभा निवडणुकीचे निकाल समोर आल्यानंतर आता महायुतीचं रखडलेलं मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. या मंत्रिमंडळात कुणाकुणाला संधी मिळणार याकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे. मंत्रिमंडळ विस्तारावरून महाराष्ट्राचं राजकारण अनेकदा तापताना दिसत आहे. अनेक नेत्यांकडून उघडपणे मंत्रिपदाची इच्छा याआधी व्यक्त करण्यात आली, पण शिंदे सरकारचा रखडलेला मंत्रिमंडळ विस्तार अद्याप झाला नाही. आता लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्य सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याची माहिती समोर येत आहे. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजायला आता केवळ 4 महिन्याचा अवकाश आहे. असं असताना राज्य सरकारकडून नाराज नेत्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला जाण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे मराठा समाजाला खुश करण्यासाठी मराठा चेहऱ्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं जाण्याची शक्यता आहे. विधिमंडळाच्या पावसाळापूर्वी महायुती सरकारनं मंत्रिमंडळ विस्तार होणार अशी अधिक माहिती सूत्रांनी दिली होती. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळात विस्तार काही मोठे फेरबदल होण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत बसलेल्या फटक्यानंतर फेरबदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काल मंत्र्यांच्या खात्यामध्ये बदल केला जाईल, तर काही मंत्र्यांना प्रमोशन मिळणार असल्याचं देखील माहिती सूत्रांकडून मिळत आहे. मंत्रिमंडळ विस्तारात मराठा फॅक्टर देखील दिसण्याचा अंदाज आहे. मंत्रिमंडळात नेमके काय फेरबदल होण्याची शक्यता आहे? मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, विजयकुमार गावित आणि सुधीर मुनगंटीवार यांची खाती बदलली जाण्याची शक्यता आहे. या मंत्रिमंडळात भाजप नेते रवींद्र चव्हाण आणि मंत्री गिरीश महाजन यांचं प्रमोशन होण्याची शक्यता आहे. आमदार गणेश नाईक आता आमदार नितेश राणे यांना मंत्रिमंडळात स्थान मिळू शकतं. महिला आमदार माधुरी मिसाळ यांची मंत्रिमंडळात वर्णी लागू शकते. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनाही मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता आहे. भाजप आमदार अतुल भातखळकर यांना संधी मिळण्याची देखील दाट शक्यता आहे.
कैलासवासी पार्वतीबाई नानजकर मेमोरियल चॅरिटेबल मेडिकल सोसायटी संचलित नानजकर हॉस्पिटल, सोलापुरात प्रथमच मूळव्याध, फिशर, फिस्चुला लेझर सेंटर. खालील ऑपरेशन अल्पदरात केले जातील. नॉर्मल डिलिव्हरी रुपये 10,000, सिझेरियन रुपये 20,000, मूळव्याध, फिशर, भगंदर रुपये 18,000, अपेंडिक्स, हायड्रोसिल, हार्निया रुपये 20,000, गर्भाशय पिशवी काढणे रुपये 25,000. डॉक्टर सौ कल्पना नानजकर, फिजिशियन व सर्जन, दमाणी नगर, सोलापूर. मोबाईल 9850558343. गरजू रुग्णांनी संपर्क साधावा.